तुमच्या सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पिझ्झा बेस कसा बनवायचा आणि त्याच्यापासून पिझ्झा कसा बनवायचा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पिझ्झा बेससुद्धा अगदी आपण मार्केटमध्ये विकत आणतो तसा सेम पिझ्झा बेस आपण पाहणार आहोत आणि त्याच्यासोबत आपल्याला डॉमिनोजचा पिझ्झा असतो तसा सेम पिझ्झासुद्धा आपण घरच्या घरी पाहणार आहोत. आधी आपण पिझ्झाचा बेस तयार करून घेऊयात. त्याच्यासाठी इथे मी 300 ग्रॅम मैदा वापरलेला आहे, 30 ग्रॅम गव्हाचे पीठ वापरलेलं आहे, साखर 8 ग्रॅम म्हणजे साधारण 1 चमचा, ड्राय यीस्ट 8 ग्रॅम, तेल 60 ग्रॅम किंवा 60 ml, मीठ अर्धा चमचा म्हणजे 4 ग्रॅम, पाणी 180 ml. आता आपल्याला यीस्ट ॲक्टिवेट करण्यासाठी ठेवायचं आहे. त्याच्यासाठी साखर, आपलं 8 ग्रॅम ड्राय यीस्ट घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि पाणी साधारण गरम करून घ्यायचं आहे, जास्त गरम नाही, साधारण थोडं, अगदी थोडं गरम करून घ्यायचं आहे आणि यीस्ट ॲक्टिवेट होण्यासाठी ठेवायचं आहे. सर्व एकत्रित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 10 मिनिटासाठी यीस्ट ॲक्टिवेट होण्यासाठी ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपलं यीस्ट ॲक्टिवेट झालेलं आहे. आता दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला मैदा घालायचा आहे, जो 300 ग्रॅम आपण घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 30 ग्रॅम गव्हाचं पीठ घालायचं आहे, मीठ घालायचं आहे अर्धा चमचा म्हणजे 4 ग्रॅम आणि तेल आपल्याला पूर्ण घालायचं नाही आहे, थोडं अर्धं तेल आत्ता घालायचं आहे, अर्धं थोडं आपल्याला नंतर लागणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपलं ॲक्टिवेट झालेलं यीस्ट, साखर आणि थोडं पाणी ते घालायचं आहे. आता सर्व आपल्याला एकत्रित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं हलक्या हातानेच आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आधी आपण ॲक्टिवेट होण्यासाठी थोडं पाणी वापरलं होतं, आता राहिलेलं पाणी थोडं थोडं आपल्याला नंतरनं लागेल तसं घालून घ्यायचं आहे आणि कणिक सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे.
आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आपल्याला पाणी थोडं थोडं लागेल तसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण थोडं मळून झाल्यानंतर या स्टेजला साधारण त्यातील थोडं राहिलेलं तेल होतं ते एक मोठा चमच्याने घालून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला 5 ते 7 मिनिटांच्यासाठी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्याचप्रमाणे आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं तेल लावून कणिक आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता आपलं कणिक छान पद्धतीने मळून झालेलं आहे. आता ह्याला आपल्याला साधारण 1 ते 1.5 तास चालेल किंवा 1 ताससुद्धा चालेल. अशा पद्धतीने आतल्या साईडने फोल्ड फोल्ड करून थोडं तेल लावून अशा पद्धतीने आपल्याला त्याला झाकण लावून 1 ते 1.5 तासांच्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 1 ताससुद्धा चालेल. आणि भांड्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि वरूनसुद्धा थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याला झाकण लावून साधारण 1 तास किंवा 1.5 तासांच्यासाठी झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. आता आपण 1 तासानंतर आपलं पीठ किती छान पद्धतीने फुललेलं आहे तुम्ही बघू शकता. आता हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि हलक्या हातानेच त्याला अशा पद्धतीने फोल्ड करून ह्याचे आपल्याला लहान लहान एकाच साईजचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. गोळे बनवताना सुद्धा जास्त प्रेस करायचे नाही आपल्याला, आतल्या साईडने फोल्ड करत करतच आपल्याला गोळेसुद्धा बनवून घ्यायचे आहेत. एकाच साईजचे एकाच प्रमाणात गोळे बनवून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने माझे सर्व गोळे तयार करून झालेले आहेत. साधारण 300 ग्रॅम मैद्यामध्ये माझे 6 गोळे तयार झालेले आहेत. आता ज्या प्लेटमध्ये आपण पिझ्झा बेस बनवणार आहोत ते आपल्याला एकसारखं एक मापामध्ये घ्यायचं आहे आणि सर्व प्लेटना आपल्याला थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे. आता माझं प्लेटला सुद्धा तेल लावून झालेलं आहे. आता आपल्याला पिझ्झा बेसमधील आपण जे गोळे बनवलेला आहे तो एक गोळा घ्यायचा, थोडं मैदा भरभरून घ्यायचा आणि एकसारखं अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. मध्ये जास्त पातळ किंवा जाडसर असं नाही करायचं, सर्व बाजूने आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे आणि एकाच साईडने लाटायचं आहे. त्याला पलटून पलटून लाटायचं नाही, एकाच साईडने लाटायचं आहे. सर्व बाजूंनी समान अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. साधारण एवढी त्याची जाडी ठेवायची आहे आपल्याला. आता काटा चमचाने आपल्याला अशा पद्धतीने त्याला होल पाडून घ्यायचे आहेत. आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला सर्व बेसेस घालून घ्यायचे आहेत. आणि या बेसला आपण साधारण अर्धा तासांच्यासाठी एक स्वच्छ कापड झाकण लावून झाकून ठेवायचं आहे. अर्धा तास अशाच पद्धतीने आपल्याला ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता आपले बेस थोडे फुललेले दिसतील. तुम्ही बघू शकता थोडे फुललेले दिसतात आपले बेस. अगदी मार्केटमधून आणतो तशा पद्धतीने आपले बेस तयार होतील. आता एका कढईमध्ये थोडं मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला स्टँड ठेवायचा आहे. आधी आपल्याला प्री हीट करून घ्यायचं आहे कढई. त्याच्यासाठी 2 मिनटं गॅस चालू करून झाकण लावून आपल्याला प्री हीट करून घ्यायचं आहे.
आता आपलं कढईसुद्धा थोडं गरम झालेलं आहे. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे आणि आता आपल्याला हे प्लेट अशा पद्धतीने 3 ते 4 मिनिटासाठी अगदी लहान बारीक गॅसवरतीच बेक करून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपला बेस फुगलेला आहे. आता खालची बाजू आपली थोडी जास्त नाही भाजली किंवा भाजली जाणार नाही, त्याच्यासाठी आपण एका पॅनमध्ये 2 मिनिटासाठी बारीक गॅस करून आपल्याला खालची बाजू भाजून घ्यायची आहे. म्हणजे पिझ्झा बेसला खालच्या साईडने अगदी गोल्डन कलर छान असा रंग येईल. अशा पद्धतीने तो बेस काढायचा आणि दुसऱ्या पॅनमध्ये खालची साईड अगदी लहान गॅस करूनच हे भाजून घ्यायचे आहे, म्हणजे खालच्या साईडने आपल्या बेसला चांगला असा रंग येईल. आता तुम्हाला मी खालची साईडसुद्धा दाखवते किती छान पद्धतीने बेक झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपली खालची साईडसुद्धा भाजलेली आहे आणि अगदी आपण मार्केटमधून आणतो तशाच पद्धतीने सेम आपला पिझ्झा बेस तयार होतो. पिझ्झा बेस स्टोअर न करता अशाच पद्धतीने फ्रेश बनवून केला तर त्याची चव अजून चांगली लागते. त्याच्यामुळे आपण पिझ्झा बेस फ्रेशच करायचा आहे आणि तयार झाल्यानंतर थोडं आपल्याला त्याच्यावरती तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे बेस आपले कोरडे होणार नाहीत. अशा पद्धतीने आपला पिझ्झा बेस तयार झालेला आहे. आता आपण पिझ्झा बनवण्यासाठी घेऊया. त्याच्यासाठी इथे मी आपला रेग्युलर टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉस घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा ओरिगॅनो घालत आहे आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालत आहे.
2 ते 3 चमचे मेयोनीज घालत आहे किंवा तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही मेयोनीज घालू शकता. अशा पद्धतीने आता आपल्याला हे तिन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिझ्झा बेस किंवा त्याचं सॉस वेगळं आणण्याची गरज नाही, तुम्ही अशा पद्धतीने पिझ्झा सॉस बनवू शकता. अशा पद्धतीने माझं पिझ्झाचा सॉस तयार झालेला आहे. आता आपल्याला एका पॅनमध्ये गॅस न चालू करता, गॅस चालू करायचा नाही, आधी आपला बेस पूर्ण तयार झाल्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे. थोडं लोणी लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपण बेस बनवलेला आहे तो घालायचा आणि आपण पिझ्झाचा सॉस जो बनवलेला आहे तो सर्व बाजूंनी व्यवस्थित पसरून घ्यायचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त सॉस लावू शकता. इथे मी अमूल कंपनीचा मोझरेला चीज वापरलेला आहे, तो आपल्याला भरपूर चीज घालून घ्यायचा आहे. चीजसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आता इथे मी अशा पद्धतीने टोमॅटो, शिमला मिरची आणि कांदा अशा पद्धतीने चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. तुम्हाला ज्या आकारात भाज्या आवडतात त्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी सर्व बाजूंनी लावून घेत आहे. आता वरून थोडा आपल्याला परत एकदा मोझरेला चीज घालून घ्यायचा आहे. चीज शक्यतो स्टोअर करणार असाल तर फ्रीझरमध्येच स्टोअर करा. आता वरून थोडं चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो आपल्या आवडीनुसार घालायचं आहे आणि झाकण लावून साधारण 5 ते 7 मिनिटांच्यासाठी त्याला भाजायला ठेवायचं आहे. गॅस आपल्याला अगदी लहानच ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपला पिझ्झा तयार झालेला आहे आणि खालची बाजूसुद्धा अगदी छान अशी कुरकुरीत भाजलेली आहे. अशा पद्धतीने आपला पिझ्झा तयार झालेला आहे.
तुम्ही पिझ्झा जर बनवणार असाल तर आधी एक दिवस आपण बेस बनवू शकतो. अगदी आपण मार्केटमधून आणतो तशाच पद्धतीने आपला पिझ्झा आणि बेससुद्धा तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुमचं पिझ्झा आणि अगदी बेससुद्धा मार्केटसारखंच होईल. माझा हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Storyblocks Audio.